मराठा समाजसेवा मंडळ संचलित छत्रपती शिवाजी प्रशालेतील इंग्रजी विभागामार्फत आंतरवर्गीय व आंतरशालेय स्पर्धा पार पडल्या. सर्वप्रथम प्रशालेत सुंदर हस्ताक्षर स्पर्धा घेण्यात आली. त्यानंतर प्रशालेमध्ये आंतरवर्गीय आणि आंतरशालेय स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेमध्ये एकूण सोलापूर शहर जिल्ह्यातील बत्तीस शाळांनी सहभाग नोंदवला. ही स्पर्धा इयत्ता पाचवी, सहावी व इयत्ता सातवी, आठवी आणि नववी, दहावी अशा तीन गटात घेण्यात आली. स्पर्धेत परीक्षक म्हणून शालिनी बडगिरी, श्रीमंतराजे भोसले, धनश्री विधाते, हरीश गरड, समता यजुलवार, किरण कोपरे यांनी काम पाहिले. स्पर्धेत इयत्ता पाचवी व सहावी प्रथम क्रमांक आश्लेषा उमाकांत जाधव, द्वितीय क्रमांक अमृता अमोल काळे, तृतीय आराध्या आनंद उमरे व तृतीय ईश्वरी हंचाटे, सृष्टी सागर निकम, उत्तेजनार्थ पूर्वा सुयोग मोरे यांनी मिळवले. इयत्ता सातवी आठवी गटातून प्रथम क्रमांक कमलेश अभय जोशी, द्वितीय क्रमांक रमा महेश पिंपळनेरकर, तृतीय क्रमांक श्रावणी श्रीकांत चौगुले, उत्तेजनार्थ सर्वज्ञ संतोष गाढवे यांनी यश मिळवले. नववी दहावी गटातून प्रथम वैष्णवी योगनाथ कलशेट्टी, द्वितीय श्राव्या श्रीनिवास देशपांडे, तृतीय विश्वभारती अमोल अंधारे तसेच उत्तेजनार्थ अस्मिता सुरेश मोरे यांनी यश मिळवले. बक्षीस वितरण समारंभाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून संगमेश्वर महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर गणेश मुढेगावकर, शालेय समिती चेअरमन शिवदास चटके, सोलापूर विद्यापीठातील उमाकांत जाधव, कार्यक्रमाच्या अध्यक्षा प्रशालेच्या मुख्याध्यापिका सुजाता जुगदार, उपमुख्याध्यापक श्रीपतराव जगदाळे, पर्यवेक्षक सुरेश जगताप, किरण देशमुख, इंग्रजी विभाग प्रमुख राजीव गायकवाड, प्रशालेतील इंग्रजी विषयाचे सर्व शिक्षक उपस्थित होते. या प्रसंगी डॉक्टर गणेश मुढेगावकर, उमाकांत जाधव व सर्व परीक्षकांचा सत्कार करण्यात आला. यावेळी डॉक्टर गणेश मुढेगावकर यांनी आपल्या भाषणाने सर्वांना मंत्रमुग्ध केले. इंग्रजी भाषा, आजचे आपले जीवन, मोबाईल फोन पूर्वीचे आणि आजचे शालेय शिक्षण अशा अनेक गोष्टींचा उहापोह त्यांनी आपल्या भाषणातून केला. प्रशालेच्या मुख्याध्यापिका सुजाता जुगदार यांनी आजच्या युगात इंग्रजी भाषा किती महत्त्वाची आहे हे पटवून दिले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सोमेश फुलारी, गणेश अंकु गगन अंकुशे व सर्व इंग्रजी शिक् विषय शिक्षकांनी प्रयत्न केले. शेवटी आभार मारुती घोडके यांनी मानले, तर सूत्रसंचालन सुवर्णा पाटील यांनी केले.